ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता प्रिया महिपतची माणूस आहे आणि महिपत आणि या सगळ्यांच्या संगनमताने तिने या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंचं नाव घेतलंय. ही गोष्ट CCTV फुटेजमधून क्लिअर झाली. मुळातच तिने आता या सगळ्यामध्ये पैसे घेताना तिच्याकडून मुद्दामच हे सगळं खोटं नाटक केलंय आणि रविराज किल्लेदार यांची मुलगी या सगळ्यामध्ये हे करू शकते, हे असं ज्यावेळेला कोर्टासमोर सिद्ध होतं तेव्हा पुरावे, CCTV footage या सगळ्यामुळे रविराजांना धक्का बसलेला असतो आणि रविराज या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर येऊन प्रियाच्या थोबाडीत देतात, आत्तापर्यंत मी तुझ्याशी संबंध लग्नामुळे तोडले होते, पण खरं सांगायचं तर आत्ता मी तुझ्याशी संबंध तोडतोय खऱ्या अर्थाने आणि तू खरं तर अश्विनच्या लायकीची नाहीयेस. मी खरं तर अश्विनला तुझ्या लायकीचं समजत नव्हतो, पण तू सुभेदार घराण्याची सून बनण्याच्या लायकीची नाहीयेस. तुला या सगळ्यामध्ये आता आत्ताच्या आत्ता मी माझ्या याच्यातून बेदखल करतोय. रविराजांच्या समोर हे सत्य कसं आलंय? CCTV फुटेजमुळे रविराज का चिडलेले आहेत? काय असं अजून फुटेजमध्ये समजलंय की प्रियाला या सगळ्यामध्ये त्यांनी आता मुलगी मानण्यासाठी नकार दिलाय? सगळं सगळं पाहू. कोर्टामध्ये CCTV footage ज्या वेळेला अर्जुन आता दाखवायला लागतो त्यावेळेला मग आता इकडे जज साहेब ते फुटेज पाहत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे जे महिपत शिकरे यांनी वकील केलेले असतात त्या वकीलबाई सांगायला लागतात, हे CCTV footage दाखवून तुम्ही कोर्टाची दिशाभूल करतात. मुळातच या सगळ्यामध्ये या CCTV फुटेजचा काहीच अर्थ नाहीये. त्यावरती मग आता चिडलेला इकडे सांगायला लागतो लगेचच अर्जुन की हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की या CCTV फुटेजचा काही अर्थ नाहीये, पण मला असं वाटते की तुम्ही केस स्टडी करून आलेला नाहीयेत. तुम्ही या सगळ्यामध्ये जर का केस स्टडी करून आला असतात ना तर तुम्ही हे बोललाच नसतात. हे CCTV footage मुळात जो साक्षीदार ज्या गुन्हेगाराच्या बद्दल साक्ष देतोय ना त्याचं आहे. म्हणजे आता प्रिया किंवा प्रिया मधुकर किंवा तन्वी सुभेदार किंवा तन्वी अश्विन किल्लेदार ही जी तीन नावं बांधून घातलेली ही जी मुलगी आहे ना, मोठ्या मोठ्या नावांच्या आड जे काही लपवण्याचाही प्रयत्न करते ना, ते सत्य मला आता तुमच्या सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. ते सत्य मला तुम्हाला सांगायचं आहे की हे जे काही करण्याचा ती प्रयत्न करते ना ते सगळं मोठी मोठी ती आता हे मोठे मोठे आडनावं आणि मोठ्या मोठ्या फॅमिलीच्या अंडर राहून हे करते आहे. असं म्हणत तो सांगतो की या सगळ्यामध्ये 2 वर्षापूर्वी ही बाई आश्रमात राहायची. ज्या वेळेला 2 वर्षापूर्वी ही आश्रमात राहायची आणि त्यावेळेची ही गोष्ट आहे, त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता हिने साक्षीसोबत खुनाच्या आधीपासूनची मैत्री असल्याचं आपल्यापासून सत्य लपवलेलं आहे. असं म्हटल्यावर ते मग आता इकडे त्या मॅडम म्हणायला लागतात, मला वाटलं होतं की अर्जुन सुभेदार या सगळ्यामध्ये खूप मोठं प्रबळ व्यक्तिमत्व आहे. अर्जुन सुभेदार हे या केसला एकदम वेगळीच दिशा देतील, पण तसं काही घडताना मला दिसतच नाहीये. अर्जुन सुभेदार या सगळ्यामध्ये या केसला भरकटवत आहेत. विषय आहे खुनाचा, विलासच्या खुनाचा. त्याच्यामध्ये प्रिया मधुकर असो किंवा तन्वी किल्लेदार असो, तन्वी सुभेदार असो, ही सगळी नावं घेऊन ह्यांना काय सांगायचंय? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, थोडक्यात मला यांची हिस्ट्री सांगायला तुम्हाला आवडेल, कारण मला असं वाटतंय की तुम्ही केसचा अभ्यास करून आलेला नाही आहात. तुम्ही या सगळ्यामध्ये केसचा स्टडी केला असतात ना, तर इतकं सगळं मी का बोलतोय हे तुम्हाला समजलं असतं. मग आता अर्जुन सांगायला लागतो, मुळातच 2 वर्षापूर्वी प्रिया मधुकर या आश्रमात राहायच्या. ज्या वेळेला प्रिया मधुकर या आश्रमात राहायच्या त्यांना तिकडे काम न करता पैसा मिळवण्याची हाव होती. याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, कारण प्रिया मधुकर यांनी या आधी सुद्धा अनेक अनेक त्यांचे आता जेंट्स मित्र होते त्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्यांना सुद्धा मी कोर्टासमोर बोलवणार आहे. बरं, ह्या माझ्या केसचा जरी भाग नसला तरी हे सांगण्याचं कारण म्हणजे जो जो कोणी साक्षीदार आहे तो ज्या वेळेला कोर्टामध्ये साक्ष द्यायला येतो ना, त्यावेळेला तो किती खरा आहे याच्यावरती त्याची साक्ष किती खरी आहे ही मानली जाते. मुळातच हा साक्षीदार खोटा आहे आणि 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला यांना पैशाची गरज पडायची त्या त्या वेळेला त्या त्या साक्षीच्या म्हणजे साक्षी शिकरे यांच्याकडून पैसे घ्यायच्या आणि त्याच्याच बदल्यात त्यांनी या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली. यावरती प्रिया सांगते, नाही नाही, हे सगळं खोटं, हे सगळं खोटं आहे. अर्जुन म्हणतो, CCTV footage बघितल्यावरती सुद्धा तुम्ही हे सगळं खोटं बोलू शकता का? जज साहेब तुम्ही सांगा, या CCTV फुटेजमध्ये खुनाच्या आधीचं CCTV footage असेल तर या सगळ्या असेल म्हणजे आहेच, खुनाच्या आधीचं CCTV footage आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपण बघू शकतो की आता या सगळ्यामध्ये यांनी काय केलेलं आहे, तर यांनी याला आता बरोबर मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न केला आणि तिच्याकडून पैसे घेतले. पैसे घेऊन कोर्टासमोर काय सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, पैसे घेऊन कोर्टासमोर सांगितलं की साक्षी निर्दोष आहे आणि मधुकर पाटलांनी खून केला. मुळातच हे पैसे कसले घेतलेत हे यांनी पहिलं क्लिअर करावं की यांनी साक्षी शिकरेकडून पैसे का घेतले. यावरती प्रिया सांगते काही नाही, म्हणजे ते असेच मैत्रीच्या खातर. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे कोर्टामध्ये हे सिद्ध होतंय की या दोघींची मैत्री होती. आता जज साहेब पण विचारात पडतात की अर्जुन सुभेदार जे काही बोलतायत ते सगळं खरं आहे. रविराजांच्या डोळ्यामध्ये असे अंगार फुललेले असतात, रविराज चिडलेले असतात. ते विचार करतात, खरंच ही मुलगी माझी मुलगी आहे, इतक्या नीच पातळीला, इतक्या खालच्या पातळीला उतरणारी ही मुलगी माझी असूच शकत नाही. रविराजांना संताप संताप होत असतो, ते खूप चिडलेले असतात आणि ते या सगळ्यामध्ये विचार करतात, नाही हे सगळं जरी चाललेलं असलं ना तरी सुद्धा आता मला गप्प बसून चालणार नाहीये. प्रिया आता कोर्टासमोर हात जोडून विनंती करते, मला माफ करा, मला माफ करा, खरंच मी तिची मैत्रीण होते, पण या सगळ्याचा याच्याशी काय संबंध, जे घडलं तेच मी सांगितलं. यावरती अर्जुन म्हणतो आहे या सगळ्याचा संबंध आहे. म्हणजे तुम्हाला आता ज्या वेळेला आपण असं म्हणतो की मधुकर पाटील हे निर्दोष आहेत, त्यांच्या बाजूने साक्ष देण्यासाठी तुम्हाला त्यांच्या आश्रमातली मुलं, त्यांच्या आश्रमातले काका काकू हे चालत नाहीत. कारण ते मधुभाऊंचे खास आहेत. मग मधुभाऊंचे खास असताना ते जर का साक्ष देऊ शकत नाहीत तर तुम्ही या सगळ्यामध्ये साक्ष कशी देता? तिच्याकडून पैसे घेताय मैत्रीच्या खातर. आता मैत्री खातर घेताय, मैत्री खातर माझ्या कुठच्या मित्राने आत्तापर्यंत इतके पैसे दिल्याचं मला आठवत नाहीये आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये आता कोर्टासमोर हे दाखवायचं आहे की काहीही झालं तरी ही मुलगी खोटं बोलती आहे. प्रिया सांगते माफ करा, मला माफ करा, खरंच मी प्रिया कोर्टासमोर हात पाय जोडायला लागते आणि प्रिया या कोर्टासमोर हात पाय जोडत आता प्रिया सांगायला लागते प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये हे असं प्रकरणाला वेगळं वळण देऊ नका, मी या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे आता हे केलेलं नाहीये, प्लीज मला माफ करा. म्हणजे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात जज साहेब, मग तुम्ही एक गोष्ट सांगा की हे पैसे घेण्याचं कामच काय? यावरती प्रिया सांगते मी म्हटलं ना की मी मैत्रीच्या खातर फक्त पैसे घेतले होते, मी बाकी कोणत्याही कारणासाठी पैसे घेतलेले नव्हते. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता जज साहेब म्हणायला लागतात हे बघा, मैत्री खातर पैसे घेतले असले तरी तुमची आधीपासूनची ओळख हे मात्र या सगळ्यामध्ये सिद्ध होतंय ना की तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होतात. असं म्हटल्यावरती ती सांगते हो मी हे मान्य करते. आता एक मान्य केल्यावरती मग आता अर्जुन सांगतो दुसरा पुरावा माझ्याकडे आहे, ते म्हणजे मधुकर पाटील. मधुकर पाटील तुम्ही हिच्याबद्दल थोडक्यात सांगा. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात ज्या वेळेला आमच्याकडे साक्षी आणि ज्या वेळेला इकडे आता महिपत आले त्यानंतर आम्ही सगळेजण म्हणजे आश्रमात जे कोणी होतो ना ते सगळेच्या सगळेजण, आमची मुलं, आमच्या इथे एक वृद्ध जोडपं होतं काका काकू, त्याचप्रमाणे विमल, सायली, मी आणि अजून अनेक अशी माणसं आम्ही या सगळ्याच्या खिलाफ होतो की आम्हाला ही जागा विकायची आहे, आम्हाला या सगळ्यामध्ये हे आश्रम विकायचं आहे. पण ही आणि विलास हे दोघंच जण असे होते की ते दोघं आम्हाला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होते की या सगळ्यामध्ये जागा विका, जागा विका. आणि त्याचमुळे हा सगळा वाद छेडला गेला आणि त्याच वेळेला हे सगळं म्हणजे मी त्यांना मारण्याची जी धमकी दिली ना ती त्याच वेळेला, आणि तेच हिने रेकॉर्ड केलं. त्यावेळेला हिच्याकडे मोबाईल आला कुठून? म्हणजे हा सगळा यांचा प्लॅन होता, यांनी मला अडकवण्याचा प्लॅन केला. मधुभाऊ आता अर्धे वकीलच झालेले असतात आणि वकील होऊन मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता मात्र आपली स्वतःचीच केस जवळजवळ लढण्याचा निर्णयच घेतलेला असतो. हे सगळं आता ऐकल्यावरती कोर्ट म्हणजे जज साहेब निकाल द्यायला लागतात की आत्तापर्यंत जे काही या सगळ्यांचं बोलणं ऐकलेलं आहे त्याच्यावरून एक गोष्ट मात्र सिद्ध होत आहे की प्रिया मधुकर या खोटं बोलत आहेत. कारण जर का त्या साक्षीला आधीपासून ओळखतायत तर त्यांची साक्ष तर ग्राह्य धरता येणार नाहीच आहे. आणि त्याच्यातच अर्जुन सुभेदार यांनी सादर केलेला तो लहान मुलगा, त्याच्या सांगण्यावरून ही गोष्ट आपल्याला क्लिअर झालेली आहे की काहीही झालं तरी ह्या विलासच्या सोबतच गेल्या होत्या आणि जर या विलासच्या सोबत तिकडे आतमध्ये गेल्या होत्या तर मग या कोर्टासमोर खोटं का बोलत होत्या की या या सगळ्यामध्ये आता बाहेर होत्या म्हणून. असं सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे प्रियाला कोर्टामध्ये दोषी ठरवण्यात येतं. ज्या वेळेला प्रियाला कोर्टामध्ये दोषी ठरवण्यात येतं त्यावेळेला आता इकडे रविराजांना जबरदस्त झटका बसलेला असतो आणि रविराज आता मात्र या सगळ्यामध्ये गडबडतात आणि आता ते प्रियाकडे रागारागात पाहायला लागतात. ज्या वेळेला ते प्रियाकडे रागारागात पाहतात ते उठतात. प्रिया सांगायला लागते, बाबा ऐका ना, अहो माझा खरंच काही संबंध नाही, हे लोक मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत, बाबा ऐका. पण त्यावेळेला रविराज चिडतात आणि खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये एकही शब्द बोललीस तर मला तुझ्याशी मुळातच काही बोलायचंच नाहीये असं म्हणत रविराज खूप चिडलेले असतात आणि चिडलेले रविराज या सगळ्यामध्ये उठतात जागे, प्रियाच्या जवळ येतात. काय आहे नक्की सत्य? मला तर आता तू माझी मुलगी आहेस याच्यावरती सुद्धा शंका वाटायला लागलेली आहे. जे काही आपल्यासोबत चाललंय ना ते सगळं सगळं आता मला खोटं वाटायला लागलंय. तू या सगळ्यामध्ये आता आता मला अडकवलेलं आहेस आणि तुला मी सोडणार नाहीये. खरंच सांग, का हे सगळं वागलीस? तुला कोणत्या गोष्टीची कमतरता होती? मला तर वाटत होतं की तुझ्या अंगामध्ये आमचं रक्त आहे आणि जर का मला हे तुमच्या अंगामध्ये आमचं रक्त आहे हे माहिती होतं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू असं का वागलीस याचा मला सगळ्या आता हे पाहिजे. कच्चा चिठ्ठा तुझा सगळा खुललेला आहे आणि तू हे सगळं का केलंस सांग. काय कमी केली होती मी तुला? तुला साक्षीकडून पैसे घ्यायची काय गरज होती? यावरती प्रिया सांगते, नाही बाबा. यावरती रविराज फाटकन थोबाड पडत म्हणतात, मला बाबा म्हणायचा प्रयत्न करू नकोस, माझं तुझं मुलीचं नातं हे संपलेलं आहे, मुलगी बापाचं नातं. मुळातच तू लग्न केलंस त्याच वेळेला मी हे नातं संपवलं होतं, पण त्यावेळेला नातं संपवलं वेगळ्या कारणाने, पण आता या सगळ्यामध्ये ते नातं मी पुन्हा इथे तोडतोय. मला आधी वाटत होतं की अश्विन या सगळ्यामध्ये चुकीचा आहे, अश्विनने तुला भुरळ पाडली, पण नाही, आता मला सुभेदार कुटुंबाची कीव येते आहे, सुभेदार कुटुंबाची कीव येते आणि या सगळ्यामध्ये मला आता सुभेदारांच्या बद्दल आपुलकी वाटते की तुझ्यासारख्या मुलीला ते का झेलतायत. ते काही नाही, आता माझ्या नजरेसमोरून चालती हो, मला तुझ्याशी एक शब्द सुद्धा बोलायचा नाही असं म्हणत चिडलेले रविराज या सगळ्यामध्ये प्रियाचं थोबाड तर फोडतात आणि प्रियाला या सगळ्यामध्ये आता तिकडून आपल्या नजरेसमोरून जायला सांगतात. प्रिया या सगळ्यामध्ये घाबरते. तोपर्यंत अश्विन आणि कल्पना या दोघांना पण हे समजतं, पूर्णाजीला समजतं आणि काय आपल्यासोबत नक्की चाललंय, ही मुलगी आता जर का साक्षीची साथीदार होती आणि हे सगळं आहे तर ह्या गोष्टी आता विचित्र घडल्यात. खरंच ही तन्वी आहे का या पण प्रश्नावरती आता इकडे सगळेजण विचार करायला लागतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अश्विन आता अर्जुनकडे येतो, अर्जुनकडे माफी मागायला लागतो. अश्विन म्हणतो, दादा मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, मला खरंच तू माफ कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवणं आवश्यक होतं. कल्पना म्हणते, खरंच अर्जुन आमचं चुकलं, तुम्ही दोघं जण तन्वीसोबत लग्न होऊ नये म्हणून अश्विनचं किती आटोकाट प्रयत्न करत होतात, पण आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि हे सगळं आमचं चुकलं, खरंच आम्हाला माफ करा, असं म्हणत दोघं जण आता इकडे सायली आणि अर्जुनची माफी मागायला लागतात. प्रताप सांगायला लागतो, अर्जुन खरंच आम्ही तुझं ऐकायला पाहिजे होतं, खरं तर आम्ही तुमच्यापासून लपून हे लग्न केलं, पण ही मुलगी या लायकीची असेल आम्हाला माहीत नव्हतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, त्याच कारणासाठी हे लग्न थांबवण्याचा आम्ही निर्णय घेत होतो, पण तुम्हाला या लग्नाची घाई झाली होती आणि अश्विनचं आयुष्य याच्यामुळे बर्बाद होणार हे आम्हाला माहिती होतं, असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये जबरदस्त खुलासा करत प्रियाचं थोबाड फोडत रविराजांच्या समोर सत्य आणलेलं आहे.